पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सात मे रोजी बीडच्या अंबेजोगाई येथे जाहीर सभा होणार आहे. महायुतीच्या उमेदवार पंकजा मुंडे यांच्या प्रचारार्थ या सभेचं आयोजन करण्यात आलंय. बीड लोकसभा निवडणुकीत महायुती, महाविकास आघाडी आणि वंचितच्या माध्यमातून त्रिशंकू परिस्थिती निर्माण झाली आहे. अशातच जाहीर सभेतून आता पंतप्रधान मोदी नेमकं काय बोलणार याकडे सर्वांचंच आता लक्ष असणार आहे. तर पोलीस प्रशासनानं देखील या पार्श्वभूमीवर चोख बंदोबस्त ठेवला आहे.
बीड लोकसभा मतदारसंघातील महायुतीच्या उमेदवार आमच्या नेते आदरणीय पंकजाताई गोपीनाथराव मुंडे यांच्या प्रचारासाठी देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांची जाहीर सभा उद्या अंबाजोगाईत आहेत. बीड जिल्ह्यातल्या जनतेचा आशीर्वाद घेण्यासाठी स्वतः पंतप्रधान या ठिकाणी येत आहेत. त्यांच्या समवेत राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदेसाहेब आहेत, केंद्रीय मंत्री माननीय रामदासजी आठवले साहेब आहेत, त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब आहेत. सभेची जय्यत तयारी सुरू झालेली. एक लाखापेक्षा अधिक जनसमुदाय या सभेला उपस्थित राहील. अंबाजोगाई येथील कृषी महाविद्यालयाच्या मैदानावर ही सभा उद्या दुपारी तीन वाजता होणार आहे. नाही, असं काही नाही. आम्हाला अंबाजोगाई, परळी, बीड जिल्ह्यातील सर्व जनता त्या ठिकाणी उपस्थित राहते. यापूर्वी त्यांची बीडला सभा झाली होती, आता अंबाजोगाई या परिसरात सभा व्हावी असं कार्यकर्त्यांची आमच्या इच्छा होती, म्हणून आम्ही ती सभा अंबाजोगाईत.
मुख्यमंत्री उप.
माननीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे हे स्वतः या सभेला उपस्थित राहणार आहेत.